या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात सुसज्ज ICU आणि ट्रामा केअर युनिट कार्यान्वित केल्याचा दावा आरोग्य विभागानं कोल्हापूर सर्किट बेंच समोर केलाय. एका आठवड्यात प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे कोर्टानं आदेश दिलाय. पालकमंत्री नितेश राणेंनी रात्री दोडामार्ग ग्रामीण रुग्णालय आणि पोलीस ठाण्याला अचानक भेट देत प्रशासनाला सज्जड दम दिलाय. गोवा सीमेवर वावरणाऱ्या ओंकारसह दोडामार्ग तालुक्यातील सर्व हत्तींना पकडून वनतारा इथं पाठवण्याचे आमचे प्रयत्न आहेत. वनमंत्री या प्रस्तावासाठी अनुकूल असून लवकरच अंतिम निर्णय होईल अशी माहिती आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. कॉलेजच्या ट्रॅडिशनल डे दिवशी मैत्रिणींसोबत उभ्या असलेल्या युवतीला मिठी मारून तिचा विनयभंग केल्याप्रकरणी कणकवली न्यायालयानं शिक्षा सुनावलेला आरोपी कलमठ येथील युवकाला जिल्हा आणि सत्र न्यायालयात अपील केलं होतं. जिल्हा व सत्र न्यायाधीशांनी आरोपीची शिक्षा कायम ठेवून त्याची रवानगी जिल्हा कारागृहात केली आहे. संजय राऊत यांचं अधिकचं प्रेम कोणावर आहे हे सर्वांना माहिती आहे. राष्ट्रवादीमध्ये असताना मी जेव्हा पवार साहेबांना भेटायला जायचो तेव्हा संजय राऊत तिथं बसलेले असायचे. शिवसेनेला जे काही नुकसान झालंय ते संजय राऊत यांच्या बोलण्यामुळे झालंय असा टोला आमदार दीपक केसरकर यांनी लगावला आहे. ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल आमदार गोपीचंद पडळकर यांचा सिंधुदुर्ग राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं जाहीर निषेध केलाय. या आंदोलनात पडळकर यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. उबाठाच्या उमेदवाराच्या विरोधात आम्ही निवडून आलोय, जनमत आमच्यासोबत आहे, लोक आमच्या बरोबर आहेत, लोकांनी आम्हाला बहुमत दिलेली आहेत असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय. आंतरराष्ट्रीय स्वच्छता दिनानिमित्त आचरा ते देवबाग समुद्र किनाऱ्यावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. जिल्हाधिकारी धोडमिसे यांनी स्वतः मोहिमेत सहभागी होत प्लास्टिक अन्य कचरा गोळा केला. मालवण बाजारपेठ येथील व्यापारी बबन तळवडेकर यांना रस्त्यात सापडलेलं मोठं रोख रक्कम असलेलं पैशाचं पाकिट तळवडेकर यांनी ओळख पटवून मालकास सुपूर्द केलं. एसटीचं चाक गेल्यानं गायीचा मृत्यू झाल्याची घटना मालवण पोस्ट कार्यालयासमोर घडली. नगर परिषद कर्मचाऱ्यांनी या गायीची विल्हेवाट लावली, मात्र मुकाट गुरांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चाललाय. अर्जुन रावराणे प्रशालेच्या विद्यार्थिनींनी शहरात रस्त्यावर पडलेलं पाकिट पोलिसांच्या ताब्यात दिलं. एडगाव घाडीवाडी येथील जागृती घाडी, आर्या घाडी, समीक्षा घाडी या विद्यार्थिनींनी प्रामाणिकपणा दाखवला. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे नवरात्रोत्सवानंतर कोकण दौऱ्यावर येणार आहेत. खेडेकर यांच्यावर पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत हकालपट्टी केल्यानंतर कोकणातील मनसेला अबाधित ठेवण्यासाठी हा कोकण दौरा करणार आहे. रत्नागिरी हातखंबा कदमवाडी तारवेवाडी इथं भरदिवसा चोरट्यांनी 2 घरं फोडून 2,15,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला. संजय कदम आणि रमेश तारवे अशी घरफोडी झालेल्या घरमालकांची नावं आहे.
सामाजिक कार्यकर्ते रामा काणकोणकर यांच्यावरील सशस्त्र हल्ल्याचे संपूर्ण गोव्यात तीव्र पडसाद उमटलेत. अटक केलेल्या हल्लेखोरांवर रासुकाखाली कारवाई करण्याची जोरदार मागणी आंदोलकांनी करत शुक्रवारी दिवसभर हे आंदोलन सुरू होतं. भविष्यात येणाऱ्या 8,000 नवीन एसटीसाठी मनुष्यबळाची अत्यंत आवश्यकता असल्यानं कंत्राटी पद्धतीनं 17,450 चालक आणि सहाय्यक पदासाठी भरती राबवण्यात येणार आहे. येत्या 2 ऑक्टोबरला त्याची निविदा प्रक्रिया सुरू होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्वच महिला लाभार्थ्यांना ई-केवायसी बंधनकारक केली आहे. यासाठी सरकारनं एक खास पोर्टल तयार केलं आहे. पोलाद निर्मितीत देशातील पहिल्या क्रमांकाचं महाराष्ट्र राज्य बनेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. विदर्भ, मराठवाडा आणि कोकण विभागातील प्रस्तावित प्रकल्पातून 90,300 लोकांना थेट रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असल्याचं ते म्हणाले. आता विधानसभा निवडणुकीनंतर अवघ्या 7 महिन्यात राज्यात आणखीन 14.71 लाख नव्या मतदारांची भर पडली आहे. विशेष म्हणजे ही वाढ आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर थेट परिणाम करणारी ठरणार आहे. वर्सोवा वसावे समुद्र किनाऱ्यावर मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत समुद्र माझा मी समुद्राचा हे स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. स्वतः सहभाग घेऊन त्यांनी किनाऱ्यावरील कचरा गोळा केला आणि स्थानिकांना प्लास्टिक विरोधात जनजागृती केली. अंमली पदार्थ संदर्भातील गुन्हे पोलीस दलासमोर मोठं आव्हान ठरत असून यासाठी झिरो टॉलरन्स धोरण राज्यानं अवलंबलेलं आहे. तसंच सायबर क्षेत्रातील गुन्ह्याची उकल करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं अत्यावश्यक असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलं आहे. भारतीय रेल्वेनं मोठा निर्णय घेतलाय. रेल नीरच्या किमतीत कपात केली आहे. यामुळे रेल्वे प्रवासात स्वच्छ पिण्याचं पाणी आता कमी दरात मिळणार आहे. राज्यातील आश्रमशाळांमध्ये वीज पुरवठ्याची समस्या कायमस्वरूपी दूर करण्यासाठी राज्य शासनानं मोठा निर्णय घेतलाय. राज्यातील सर्व आश्रमशाळांमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. राज्यातील आश्रमशाळांमध्ये वीज पुरवठ्याची समस्या कायमस्वरूपी दूर करण्यासाठी राज्य शासनानं मोठा निर्णय घेतलाय. राज्यातील सर्व आश्रमशाळांमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. सोन्याच्या दरात नवा विक्रम प्रस्थापित करत 1,12,150 रुपयां प्रति तोळा दर पोहोचलाय. गुड रिटर्न संकेतस्थळावरील माहितीनुसार 24 कॅरेट सोन्याच्या प्रतिग्रॅम दरात 82 रुपयांनी, 22 कॅरेट सोन्याच्या प्रतिग्रॅम दरात 75 रुपयांनी वाढ झाली आहे. गदग तालुक्यातील हरलापूरजवळील राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात 2 कॉन्स्टेबलसह तिघांचा मृत्यू झालाय. अपघातात रवी नेल्लूर यांच्यासह मोटारीमध्ये असलेले पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन नेल्लूर आणि विरेश उप्पार यांचा मृत्यू झालाय.